टीव्ही बंद करून द्या. आला आला.
आज सकाळी साधारणतः सव्वा नऊच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय AHILYANAGAR यांना एक अ, मेल प्राप्त झाला आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की एक अ, बॉम्बनी ही इमारत जी आहे ती उडवून देण्यात येईल म्हणून. तत्काळ AHILYANAGAR जिल्हा पोलीस दलाकडे जे एक अ, बॉम्ब डिटेक्शन स्क्वॉड आहेत, असे दोन स्क्वॉडच्या मदतीनं पूर्ण जे कार्यालय आहे, सहा मजली कार्यालय आहे, बेसमेंट आहे, पार्किंग आहे, सर्व परिसर जो आहे तर तो अ, जो तपासून झालेला आहे आणि अ, जो मेल आहे तर तो कुठून आलेला आहे नेमका त्याचा त- जो काही तपास आहे तर तो आपण अ, सायबर स- सेलकडनं आपण करत आहोत.